थंबनेल बघून नक्कीच तुमचा गोंधळ उडालेला आहे आणि सोबतच भरपूर असे प्रश्न देखील तुम्हाला पडले असतील. मला सांगा, लहान असताना त्या लबाड लांडग्याची किंवा लबाड कोल्ह्याची गोष्ट तुम्ही ऐकलेली आहे का? आणि अगदी त्या गोष्टीतल्या लांडग्याप्रमाणेच आजच्या या आपल्या पदार्थाला देखील लबाड असं म्हणलेलं आहे, म्हणजेच लबाड वांग. आता याला हे नाव का बरं मिळालं असेल यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. चला तर मग जास्तीचा वेळ न घालता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार, master kitchen queen मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये बनवणार आहोत अगदी पूर्वीपासून चालत आलेला पारंपरिक असा पदार्थ. तो वांग्यापासून तयार केला जातो आणि त्यामुळेच त्याला लबाड वांग असं नाव दिलेलं आहे. आता ही रेसिपी किंवा हा पदार्थ अगदी पूर्वी आपल्या घरी बनवला जात होता, पण आता मात्र तो बघायला मिळत नाही. एकेकाळी हा पदार्थ अगदी महाराष्ट्रापुरताच नाही किंवा देशापुरताच नव्हे तर अगदी जगभर प्रसिद्ध होता आणि त्याचमुळे ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि अगदी जुनी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरे देखील तुम्हाला नक्कीच मिळतील आणि या पदार्थाला आपण लबाड वांग का म्हणलं हे देखील तुम्हाला नक्की समजेल. चला तर मग पटकन आपण याचं साहित्य बघून घेऊयात. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत वांगे. तर मी अगदी छान मीडियम आकाराची किंवा अगदी थोडी छोट्या आकारामध्ये या ठिकाणी वांगे घेतलेली आहेत. अगदी फ्रेश वांगे आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहेत, म्हणजेच ताज्या वांग्यांचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर या ठिकाणी महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजेच वांगे घेत असताना अगदी लहान आकाराचे वांगे घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी दाखवत आहे अशा पद्धतीची ही वांगे आपण निवडायची आहेत. आता मसाल्यामध्ये या ठिकाणी मी घेतलेला आहे मीठ, जिरे, धना पावडर, हळद, लाल तिखट. त्याचबरोबर आणखी काही जिन्नस आपल्याला लागणार आहेत, तर पुढे पुढे जसजशी मी त्यांचा वापर करेल तसे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता ही वांगे जे आहेत मी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतलेली आहेत. तर या ठिकाणी तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की वांग्यांची देठं किंवा काटे मी काढलेले नाहीत, तर आपल्याला या वांग्यांची देठे किंवा काटे काढायची नाहीत, ही वांगी आपल्याला अशीच वापरायची आहेत. वांगे घेत असताना आणखी एक काळजी घ्यायची ती म्हणजेच वांग्याचं देठ अगदी व्यवस्थित सरळ असेल अशा पद्धतीचं वांगं आपल्याला घ्यायचं आहे आणि देठ लांब असेल तीच वांगी आपल्याला निवडायची आहेत. त्यानंतर दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहेत. पण या ठिकाणी आणखी एक काळजी घ्यायची ती म्हणजेच वांगी कट करत असताना मात्र त्याच्या देठाकडची बाजू अगदी लांबपर्यंत कट करायची नाही. या ठिकाणी एक वांगं मी तुम्हाला कट करून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. अगदी थोडासा कट देऊन वांग्यांना कुठे कीड वगैरे आहे का हे चेक करायचं आहे, कारण बऱ्याच वेळा असं होतं की वांगं वरतून छान दिसतं पण आतमध्ये त्याला कीड असते आणि त्यामुळेच अशा पद्धतीने थोडंसं कट करून आपण ते वांगं चेक करत आहोत. आता हे वांगे कट केल्यानंतर काय करायचं, एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे वांगे सोडायचे. पाण्यामध्ये कट केलेले वांगे सोडल्यानंतर ते वांगे कडसरही होत नाहीत किंवा काळे देखील पडत नाहीत. तर कधीही वांग्याची भाजी करत असाल किंवा आणखी काही बनवत असाल तर त्यावेळेस नक्की ही काळजी घ्यायची आहे. आणि या ठिकाणी आपले सर्व वांगे आपण कट करून घेतलेले आहेत. आता हे वांगे आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत. तर यासाठी मी या ठिकाणी एका कुकरचा वापर केला. तर छोट्या आकाराचा कुकर घेऊन त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि कट करून घेतलेले संपूर्ण वांगे यामध्ये मी घालून घेतलेले आहेत.
त्यानंतर कुकरला झाकण लावून आपण याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर छोट्या आकाराचं कुकर नसेल तर तुम्ही आपल्या मोठ्या कुकरच्या भांड्यामध्ये म्हणजे डब्यामध्ये हे संपूर्ण वांगे घालून त्यानंतर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून त्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरला 3 शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर या ठिकाणी काही मसाले मी आणखी ॲड केलेले आहेत, तर पुन्हा एकदा आपण हे संपूर्ण मसाले बघून घेऊयात. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, या ठिकाणी मी घेतलेलं आहे मीठ, जिरे, धना पावडर, हळद, लाल तिखट, सोबतच आहे आलं लसूण पेस्ट, गरम मसाला आणि चाट मसाला. आणि या मसाल्यांच्या बरोबरीला आपल्याला लागणार आहे उकडलेला बटाटा, ब्रेड क्रम्स, चणा डाळीचं पीठ आणि त्याचबरोबर तळण्यासाठी तेल. आता या ठिकाणी 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपलं कुकर छान थंड झालेलं आहे आणि आपली वांगी तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी मस्त शिजलेली आहेत. तर आपण ह्यांना पाण्यातून काढून थोडंसं वेगळं करून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये संपूर्ण वांगे आपण काढून घेऊयात. तर कुकरच्या पाण्यामधनं ही सगळी वांगी आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहेत. त्यानंतर अशा पद्धतीचे एक भांडं घेऊन त्यामध्ये आपण दाखवल्याप्रमाणे ह्या वांग्याचा सगळा गर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर हाताने अगदी अलगद असा आपल्याला यामध्ये जो गर असतो म्हणजे वांग्याचा जो खालचा भाग असतो जो आपण नेहमी खातो तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि देठाची बाजू जी आहे ती अशी चमच्याच्या मदतीने वेगळी करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या वांग्याचा देठ जो आहे तो आपल्याला वेगळा करायचा आहे आणि त्याचा जो काही गर असेल, जे काही वांगं आहे ते देखील आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर पुन्हा एक वांगं या ठिकाणी मी तुम्हाला काढून दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी मी दाखवत आहे अशा पद्धतीने आपल्याला हा देठ वेगळा करून घ्यायचा आहे आणि त्याचा गर वेगळा करून घ्यायचा आहे. तर आणखी एक वांगं या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने त्याचं देठ धरायचं आणि हाताच्या मदतीने अगदी अलगद देठाला धक्का न लावता अगदी सावकाशपणे त्याचा गर वेगळा करून घ्यायचा आहे. आणि जर तो आपल्याला हाताने सहज काढता येत नसेल तर चमच्याच्या मदतीने देखील अशा पद्धतीने तुम्ही त्याचा गर वेगळा करून घेऊ शकता. आणि अगदी व्यवस्थितपणे हा देठ आपल्याला असाच बाजूला ठेवायचा आहे. तर सगळ्या वांग्यांमधून गर वेगळा करून झालेला आहे आणि देठ वेगळी करून मी घेतलेली आहेत. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी संपूर्ण देठं दिसत आहेत आणि सर्व देठं काढून झाल्यानंतर वांग्याचा जो गर होता तो तुम्ही बघू शकता तो अशा पद्धतीचा तयार झालेला आहे. आता ही वांगे आपण शिजवून घेतली त्यामुळे यामध्ये भरपूर असं पाणी गेलेलं आहे, कारण आपण कुकरमध्ये पाणी घालून ही वांगे शिजवलेली आहेत. तर आता यातनं आपल्याला पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. तर काय करायचं, हा वांग्याचा गर हातात घ्यायचा आणि छानपैकी प्रेस करत करत त्यातनं एक्स्ट्राचं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. या वांग्याच्या गरामध्ये थोडं जरी पाणी राहिलं तर आपला हा पदार्थ किंवा हे जे मिश्रण आपण तयार करत आहोत ते ओलसर तयार होईल आणि ते व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे शक्यतो या ठिकाणी काळजी घ्यायची आहे की जितकं होईल तितकं सगळं पाणी आपल्याला यामधनं काढून घ्यायचं आहे. आता यातलं सगळं पाणी काढून झाल्यानंतर दाखवते अशा पद्धतीने आपल्याला ह्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी चमच्याच्या मदतीने याला स्मॅश करत आहे, तुम्ही हाताने देखील स्मॅश करू शकता. आता यामध्ये आपण घालणार आहोत उकडलेला बटाटा. तर मीडियम आकाराचे 2 बटाटे मी छानपैकी असे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून त्याला थोडंसं हाताने कुस्करून घेतलेलं आहे आणि ते आपण यामध्ये घालून घेऊयात.
आता उकडलेला बटाटा घालून झाला की यामध्ये घातला अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा गरम मसाला, सोबत घालूया अर्धा चमचा धना पावडर, त्यानंतर घालूया थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट. तर मी लाल तिखट या ठिकाणी वापरला आहे, म्हणजे लाल मिरची पावडर वापरलेला आहे. तुम्ही हवा असल्यास हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला तरी देखील चालेल. त्यानंतर घालूया चवीपुरतं मीठ. लगेचच आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा चाट मसाला आणि त्याचबरोबर यामध्ये घालणार आहोत ब्रेड क्रम्स. तर यामध्ये मी 3 चमचे ब्रेड क्रम्सचा वापर करत आहे. तर हे ब्रेड क्रम्स मी घरी तयार केलेले आहेत. तर 3 चमचे ब्रेड क्रम्स यामध्ये मी घालून घेतले आणि त्यानंतर यामध्ये भरपूर अशी फ्रेश मस्त अशी बारीक कट केलेली कोथिंबीर देखील आपण घालून छानपैकी याला हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण हे मिक्स करण्याआधी यामध्ये ब्रेड क्रम्स घातलं. तर या ब्रेड क्रम्स घालण्याचं मागचं कारण म्हणजे जे काही वांगं आपण शिजवून घेतले होते त्या वांग्यामध्ये जे काही मॉइश्चर आहे ते संपूर्ण हे ब्रेड क्रम्स ओढून घेतात, म्हणजे पाणी शोषून घेतात आणि अगदी छानपैकी कोरडं असं आपलं हे सारण किंवा मिश्रण तयार होतं. तर जसे की व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की हा पदार्थ पूर्वीपासून चालत आलेला पारंपरिक पदार्थ आहे आणि त्यावेळेस तर ब्रेड क्रम्स नव्हते, मग त्या ठिकाणी ब्रेड क्रम्सच्या ऐवजी काय बरं वापरलं जात असेल? तर पूर्वी या ठिकाणी यामध्ये आपल्या घरात राहिलेली एखादी शिल्लक चपाती किंवा पोळी जी असते ती हाताने अगदी छानपैकी कुस्करून बारीक करून ती या मिश्रणामध्ये घालत होते, कारण पूर्वी मिक्सर वगैरे वापरले जात नव्हते आणि बऱ्याच ठिकाणी ते बघायला देखील मिळत नसायचे. त्यामुळेच हाताच्या मदतीनेच त्या पोळीचा बारीक असा चुरा करून त्याचा वापर या ठिकाणी केला जात होता. तर बघू शकता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, याला बाजूला ठेवूयात. आता या ठिकाणी मी घेतलेलं आहे 1.5 वाटी बेसन, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे, सोबत घालणार आहोत अर्धा चमचा ओवा, चवीपुरतं मीठ, अगदी थोडंसं लाल तिखट या ठिकाणी मी घालत आहे आणि त्यानंतर घालूयात अगदी थोडासा बेकिंग सोडा. आणि आपण बटाटे वडा बनवत असताना ज्या पद्धतीने त्याचं बॅटर तयार करतो तशाच पद्धतीचं थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. तर लागेल तसं पाणी घालून छानपैकी मिक्स करत करत आपण अगदी स्मूथ असं बॅटर याचं तयार करून घेणार आहोत. आता यामध्ये घालणार आहोत 1 चमचा खाण्याचं तेल. तर 1 चमचा तेल घालून झालं की पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी आपण पुन्हा याला मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी मस्त असं याचं एक बॅटर तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर अगदी बटाटे वडे बनवत असताना ज्या पद्धतीचं बॅटर तयार करतो अगदी तसंच बॅटर या ठिकाणी आपण तयार केलं. त्यानंतर आता आपण हे जे सुरुवातीला वांगं आणि बटाट्याचं हे मिश्रण तयार केलं त्यातला थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि छान त्याला छोटासा असा आकार द्यायचा. तर या ठिकाणी मी दाखवत आहे असा लांबट आकार देऊन झाला की लगेचच त्यावर वांग्याचं देठ ठेवायचं. देठाच्या आतपर्यंत सारण छानपैकी घालून घ्यायचं आणि देठ व्यवस्थित असं बंद करून त्यानंतर त्याला वांग्याचा आकार द्यायचा आणि अगदी छानपैकी मस्त असं आपलं वांगं तयार करून घ्यायचं. तर अगदी सहजपणे हे वांगं तयार होतं. सारण देठाच्या आतपर्यंत व्यवस्थित भरलं गेलं की हे वांगं वेगळं आणि देठ वेगळं होत नाही, अगदी छानपैकी ते व्यवस्थित असं चिटकून बसतं. तर अशा पद्धतीने उरलेली सर्व वांगी देखील आपण तयार करून घेणार आहोत. आहे की नाही बरं सोपं? अगदी झटपट हे वांगे तयार होतात आणि दिसायला म्हणाल तर अगदी हुबेहूब ती वांग्यासारखे दिसत आहेत. तर अशाच पद्धतीने उरलेली सगळी वांगे देखील आपण तयार करून घेणार आहोत. तर आजपर्यंत वांगे आपण झाडाला तयार झालेली बघितलेली आहेत, पण आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये वांगे तयार केलेले आहेत. बघू शकता मस्त असे लहान मोठे आकारामध्ये आपण ही वांगे तयार करून घेतले. दुसरीकडे गॅसवरती मी तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर आपले हे जे बॅटर होतं यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा त्याला छान एकदम मिक्स करून घेऊयात. आणि आता या बॅटरमध्ये एक एक वांगं असं घालून आपण त्याला सगळीकडनं बेसन लागेल अशा पद्धतीने आपण ते वांगं यामध्ये फिरवून छान घेऊयात आणि त्यानंतर गरम झालेल्या तेलामध्ये हे वांगे आपण तळून घेणार आहोत. तर ह्या वांग्यांना सुरुवातीला जर काही आकार वगैरे बिघडला असेल थोडासा आकार देऊन घ्यायचा आणि त्यानंतर दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या मदतीने त्यावरती हे बेसनचा असा घोळ घालून घ्यायचा आणि अलगद असं हे वांगं उचलून मस्त असं आपल्या गरम गरम कढईतल्या तेलामध्ये घालून अगदी क्रिस्पी होईपर्यंत हे वांगे तळून घ्यायचे. चला तर मग पटकन हे वांगं आपण तळून घेऊयात. तर कढईमध्ये हे वांगे घातल्यानंतर एकदाच भरपूर अशी गर्दी करायची नाही, तर एकाच वेळेस 4 ते 5च वांगे आपण या ठिकाणी तळून घेणार आहोत. तर मी सुरुवातीला 4 वांगे यामध्ये घालून घेत आहे आणि त्यानंतर उरलेली वांगे अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर ही वांगी अगदी पटकन तळली जातात, कमी तेलामध्ये तळली जातात, त्याला जास्त तेलही लागत नाही, त्याचबरोबर तेलकट देखील होत नाहीत. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तयार होतात आणि तितकेच ते चवीला भन्नाट आहेत, त्यामुळे हवे त्यावेळेस तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर या ठिकाणी सर्व बाजूंनी अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपले हे लबाड वांगे छान तळून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आता हे काढण्यासाठी तयार आहेत. तर यापेक्षा जास्त डार्क रंगावर आपण ह्याला तळणार नाहीत. अगदी छान क्रिस्पी असे हे तळून झालेले आहेत. आपण यांना काढून घेऊयात. तर बघू शकता अगदी मस्त असा वांग्यांचा आकार आलेला आहे, अगदी क्रिस्पी आणि मस्त चमचमीत असे दिसत आहेत. तर चारही वांगे काढून झालेले आहेत आणि त्यानंतर लगेचच उरलेली सर्व वांगे देखील अशाच पद्धतीने मी तळून घेणार आहे. आणि गरमागरम मस्त असे आपले पारंपरिक लबाड वांगे तयार झालेले आहेत, म्हणजेच ते ताव मारण्यासाठी तयार आहेत. तर तुम्ही बघू शकता बघितल्यानंतर अगदी वांग्यासारखे ते दिसत आहेत, हुबेहूब वांग्याचाच आकार त्यांना आलेला आहे. आणि मस्त एखाद्या हिरव्या चटणीसोबत किंवा सॉसबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता.
आणि ज्यावेळेस तुम्ही हे खात असता त्यावेळेस मात्र त्याचा जो देठ आहे तो वेगळा काढून ठेवायचा आणि बाकीचा संपूर्ण भाग हा तुम्ही खाऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे खाणाऱ्याला फक्त देठ दिसतं आणि वांगं नाही, म्हणजे वांगं कुठेतरी लपलेलं आहे. कारण खाणाऱ्यालाच प्रश्न पडेल की वांगं गेलं तर गेलं कुठे? देठ तर जशाच तसं आहे पण वांगच मात्र कुठेतरी लपून बसलेलं आहे. आणि त्याचमुळे आपल्या ह्या पदार्थाला त्या लबाड लांडग्याच्या गोष्टीतल्या लांडग्याप्रमाणे याला लबाड वांगं असं नाव दिलेलं आहे. तर एकेकाळी महाराष्ट्रापुरतंच नाही तर अख्ख्या जगभर प्रसिद्ध असणारं हे लबाड वांगं आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये तयार केलं, अगदी सोप्या पद्धतीने, अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत. तर नक्कीच तुम्हाला ते आवडलं असणार, तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.